नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. एकेकाळी मोदींचे कट्टर द्वेष्टे असलेले गट हे अचानक मोदींचे फॅन कसे होतात, त्यांचे चाहते कसे होतात, याची कितीतरी उदाहरणं तुम्हाला आठवतील. आणि त्याच्यातलं एक मोठं नाव म्हणजे जफरभाई सरेशवालांचं. हे जफरभाई सरेशवाला जे आहेत ते युरोपामध्ये स्थायिक झालेले, पण मूळचे गुजरातमधले. आणि गुजरातमध्ये 2002 साली जे दंगे झाले त्याच्यानंतर व्यथित झालेल्या अनेक लोकांमधले जफरभाई होते. त्यावेळेला हे सगळे जे लिबरल डावे पुरोगामी आहेत त्यांनी एक हातामध्ये मोहीम घेतलेली होती की कुठूनही वंशहत्येचा आरोप मोदींवर ठेवायचा आणि त्यांना आंतरराष्ट्रीय कोर्टामध्ये खेचायचं, तिथे तो आरोप सिद्ध करायचा, याची जय्यत तयारी चाललेली होती. <clears throat> त्याच दरम्यान <clears throat> जफरभाई सरेशवाला यांना मोदींना भेटण्याचा योग आला. मोदी ज्या वेळेला लंडन भेटीवरती गेलेले होते तेव्हा जफरभाई म्हणाले की एवढा मोठा राज्याचा मुख्यमंत्री मला 2 मिनिटं तरी देईल की नाही मला शंका होती, पण मोदीजी बसले, कित्येक तास बसले, त्यांनी सगळ्या अपॉइंटमेंट रद्द केल्या आणि ते माझ्याशी बोलले. आणि त्यानंतर मग आंतरराष्ट्रीय कोर्टामध्ये त्यांच्यावरती भरला जाणारा जो खटला होता त्याच्यातून जफरभाई सरेशवालांनी आपलं अंग काढून घेतलं. ही कथा सगळ्यांना माहिती आहे. एक अशीच अजून एक कथा आहे, त्याच्यामधला जो हिरो आहे तो हिरो असेल किंवा हे असेल, ही एक्झॅक्ट सिमिलर जफरभाईंसारखी केस नाहीये, ही केस अतिशय वेगळी आहे. जफरभाईंचं उदाहरण अशासाठी दिलं तुम्हाला की एक प्रकारचा द्वेष करणारी जी माणसं असतात त्यांना प्रत्यक्षामध्ये वळवून आपल्याकडे आणण्याची जी मोदींची हातोटी आहे ती किती वाखाणण्यासारखी आहे आणि उल्लेखनीय आहे. ते तुम्हाला ह्या दुसऱ्या कथेमधून लक्षात येईल. कथा अत्यंत महत्वाची आहे आणि आजच्या राजकारणापर्यंत तिची सूत्र आलेली आहेत आणि म्हणून खास तुमच्यासाठी ही जुनी आठवण सांगते आहे. जुनी म्हणजे फारशी जुनी नाहीये. 2011 साली जेव्हा मोदीजी गुजरातचे चीफ मिनिस्टर होते त्यावेळेला गुलाम वस्तानवी ह्या व्यक्तीची नेमणूक झालेली होती. दारुल उलूम देवबंद यांच्यातर्फे जी युनिव्हर्सिटी चालवली जाते त्याच्या व्हाईस चॅन्सेलर पदी त्यांची नेमणूक झाल्याची घोषणा केली गेली जानेवारी 2011 मध्ये. त्याच्यानंतर एकच खळबळ उडाली. खळबळ का उडाली? तर हे जे वस्तानवी होते त्यांनी मोदींचा जो कारभार आहे गुजरातमधला त्याची कुठेतरी वाहवा केलेली, प्रशंसा केलेली होती. आणि असा मनुष्य देवबंदमध्ये येतो जो मोदींची अशा प्रकारे वाहवा करतो, ही गोष्ट म्हणजे अगदी तिळपापड झाला अंगाचा सगळ्या लेफ्ट लिबरल डावे या सगळ्या लोकांचा. आणि हे होऊच कसं शकतं? म्हणजे एक लक्षात घ्या तुम्ही, देवबंद मधलं एक युनिव्हर्सिटी, त्याच्यामधला एक व्हाईस चान्सलर, तो सुद्धा त्यांना सहन होत नव्हता. हे आज आरोप असहिष्णुतेचे, असंवेदनशीलतेचे आरोप कोणावर करतात आपण ऐकतो, पण त्यांच्या वेळेचा जो इतिहास आहे ना तो ते विसरलेले आहेत. तर या वस्तानवींना एका प्रचंड मोठ्या आव्हानाला सामोरं जावं लागलं आणि जी कॉन्ट्रोव्हर्सी तयार झाली त्याचा परिणाम हा देवबंदच्या खुद्द प्रशासनावरती व्हायला लागला. आणि त्याचं कारण काय झालं लक्षात घ्या की तिथे तुम्ही परवा जेव्हा आमिर खान मुत्तकी हे अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री जेव्हा देवबंदमध्ये गेले तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी अर्शद मदनी हे गेटपर्यंत, मुख्य प्रवेशद्वारापर्यंत आलेले तुम्ही बघितले असतील. ते जवळजवळ 84-86 वर्षाचे वृद्ध आहेत आणि तरी देखील त्यांनी तिकडे यायचं ठरवलं त्यांच्या स्वागतासाठी. हे जे अर्शद मदनी आहेत ना, त्यांचाच एक पुतण्या होते, त्याचं नाव मोहम्मद मदनी. त्या मोहम्मद मदनीचा थोडा आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता, नव्या पद्धतीने आपण विचार करावा, देवबंदमध्ये सुद्धा अशा मताचा तो होता आणि त्यानुसार त्यांनी वस्तानवी यांना ते पद मिळवून दिलेलं होतं. पण अर्शद मदनी यांचा जो गट होता त्यांना ते काही पसंत नव्हतं त्या गटाला, आणि असे दोन गट देवबंदींमध्ये पडलेले होते आणि त्यांच्यामधले जे भांडण आहे ते मिटता मिटत नव्हतं. कुठला गट सरस ठरेल, प्रबळ ठरेल ह्याच्यावरती सगळं अवलंबून असणार होतं. पण ही जी कॉन्ट्रोव्हर्सी आहे ती इतकी डीप कॉन्ट्रोव्हर्सी होती. तुम्हाला देवबंदाचा जो प्रभाव आहे ना तो प्रभाव असा नुसता तोंड्या तोंडी सांगून कळत नसतो, पण या उदाहरणातून तुम्हाला व्यवस्थित कळेल. मी जेव्हा मुत्तकी इथे आले आणि देवबंदचं सगळे जे पडसाद अखंड उपखंडामध्ये कसे पडणार आहेत तुम्हाला सांगितलं, ती कदाचित अतिशयोक्ती वाटेल, पण हे उदाहरण तुम्ही ऐकलं तर तुमच्या लक्षात येईल मी तेव्हा तिकडे काय म्हटलेलं होतं. अशा प्रकारे वस्तानवींची जी नेमणूक झाली त्याचे पडसाद पाकिस्तानात उठले आणि पाकिस्तानमधून एक इसम ज्याचं नाव मौलाना फजलुर रहमान हे कुठे आले तर हे भारतात येऊन पोचले चक्क, की अशा प्रकारे मोदींची स्तुती करणारा मनुष्य ह्या पदावरती पोचूच कसा शकतो.
आणि तो जर का ती नेमणूक रद्द करून घ्यायची असेल तर आपण पाकिस्तानात बसून काही होणार नाही, आपल्याला प्रत्यक्ष भारतात यायला पाहिजे, असा निर्णय फाजलुर रहमान यांनी त्यावेळी घेतला. आणि त्यांनी देवबंदमध्ये येऊन पोचावं म्हणून केंद्र सरकारमधल्या ज्या काही शक्ती होत्या, त्यांच्या जवळपासच्या होत्या, त्यांनी त्यांची सगळी सोय लावून दिली आणि फाजलूर यांना भारतात येण्याची सोय करून दिली. ते तिथे आल्यानंतर देवबंदमध्ये त्यांनी ठाण मांडलं. ते जे दोन गटांचं जे भांडण विकोपाला जात होतं त्याच्यामध्ये समेट घडवून आणला. ही घटना झाली फेब्रुवारी 2011ची. आणि मग त्याच्यानंतर हळूहळू हळू करत गुलाम वस्तानवी जे आहेत त्यांना तिथून काढण्याचा निर्णय झाला आणि त्यानुसार मग जुलै 2011 मध्ये वस्तानवी यांनी ते पद सोडलं. आता ही घटना जी आहे ती किती मोठी आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. त्यावेळेला त्यावेळेचं जे वातावरण होतं ते किती मोदी विरोधक वातावरण होतं याची कल्पना तुम्ही या उदाहरणातून करू शकाल की वस्तानवींच्या नेमणुकीला विरोध जो आहे तो केवळ देवबंद मधल्या एका फॅक्शनचा होता असं नाही, त्याचे पडसाद पाकिस्तानापर्यंत पोहोचलेले होते. आणि ही सिच्युएशन जी आहे, ही परिस्थिती आपल्या ताब्यात राहिली नाही तर भारतामधला जो नॅरेटिव्ह आहे तो नॅरेटिव्ह सगळा बदलून जाईल आणि आपल्या हातामध्ये इनिशिएटिव्ह राहणार नाही, पुढाकार राहणार नाही. ह्याचा प्रचंड धसका त्यावेळेला पाकिस्तानमधल्या कट्टरपंथीयांनी घेतलेला तुम्हाला ह्याच्यातून दिसेल. म्हणजेच असं की देवबंद आणि त्याच्या निमित्ताने जो नॅरेटिव्ह समाजासमोर ठेवला जातो त्या नॅरेटिव्ह बद्दल ही मंडळी किती संवेदनशील आहे हे तुम्हाला इथे कळेल. तर अशा तऱ्हेने फाजलूर रहमान हे इथे आले, त्यांनी ते भांडण थांबवण्याचा प्रयत्न केला. अर्थातच मोहम्मद मदनी जे आहेत त्यांना तिथे माघार घ्यावी लागली. अर्शद मदनींचा जो जवळचा गट होता त्या गटाची सरशी झाली, कारण फाजलूर रहमान यांनी स्वतःचं वजन अर्शद मदनींच्या बाजूने टाकलेलं होतं. आणि मग अर्शद मदनी आजपर्यंत तुम्हाला त्यांच्या हातामध्ये ते सगळे कंट्रोल असले तर दिसेल. मोहम्मद मदनींचं नाव मी अजूनही तिथे ऐकलेलं नाहीये. पण इतक्या विकोपाला गेलेली जी रिलेशन्स होती ती रिलेशन्स तिथून बघता तुम्ही, काही जणांनी तुम्हाला वर्णन करून सांगितलं असेल की जेव्हा अमेरिकन्स हे अफगाणिस्तानातून त्यांनी तिथून निघायचं ठरवलं, त्याच्यानंतर भारत सरकारला तिथली संपूर्ण दूतावासाचं सगळं काम आहे ते सगळं गुंडाळून ठेवावं लागलं, ते सगळं आटोपतं घेतलं गेलं.
आणि संपूर्ण भारतीय टीम ही भारतामध्ये वेळेनुसार परतली. अन्यथा तिथे तुमच्यावरती कोणी हल्ला करेल का करणार नाही ह्याची शाश्वती उरलेली नव्हती. आपण आपलं संरक्षण करायला समर्थ आहोत का ह्याची कल्पना नव्हती. ह्याचं कारण भारतीय दूतावासावरती वारंवार अफगाणिस्तानामध्ये हल्ले झालेले होते. अत्यंत भीषण हल्ले, म्हणजे प्रवेशद्वारापर्यंत स्फोटकं आणून त्याचा स्फोट सुद्धा केल्याचं तुम्हाला आठवत असेल. त्याच्यामध्ये बालंबाल आपले राजदूत त्यावेळेला वाचलेले होते. इतक्या भीषण परिस्थितीमध्ये दूतावास काम तर करतच होता, पण त्याही पेक्षा जर का परिस्थिती हातातून निसटली तर काय करायचा हा प्रश्न होता. आणि म्हणून संपूर्ण टीमला इथे यावं लागलेलं होतं. आणि त्याचं कारण एकच होतं की अमेरिकन एकदा गेल्यानंतर त्या सोसायटीमध्ये नेमकं प्रभुत्व कोणाचं राहणार, राज्य कोणाच्या हातात जाणार ह्याची क्लॅरिटी तेव्हा नव्हती. एक प्रकारे तुम्ही त्याची जी वर्णन असं करू शकता की तुम्ही जेव्हा आगगाडीत बसता आणि तुमची गाडी जेव्हा बोगद्यात शिरते त्यावेळेला अचानक प्रकाशातून तुम्ही ज्यावेळेला अंधारात जाता तेव्हा तुम्हाला डोळ्यासमोर काहीच दिसत नसतं, सगळं गडद अंधार असतो बोगद्यामध्ये. हळूहळू हळू करत गाडी पुढे जाते आणि बोगद्याचं जेव्हा दुसरं टोक जवळ यायला लागतं तेव्हा पुन्हा एकदा प्रकाश दिसायला सुरुवात होते आणि मग त्याच्यामध्ये संपूर्णपणे जे काळवंडलेलं वातावरण होतं त्याच्यात थोडासा धूसर का होईना पण प्रकाश यायला लागला की रूपरेषा स्पष्ट व्हायला लागते, चित्र स्पष्ट व्हायला लागतं. तशी अवस्था भारतीय टीमची त्यावेळेला होती. अशाच प्रकारे जेव्हा हळूहळू चित्र स्पष्ट होत गेलं, कोणाच्या हातामध्ये सत्ता आहे, ते काय करू इच्छितात ह्याचं जेव्हा भान आलं आणि त्याचा एक प्रकारचा पडताळा घेतला गेला, त्यानंतर मग भारताची जी टीम आहे त्यांनी ह्या तालिबानांशी संपर्क साधायचा प्रयत्न केला आणि त्याच्यामधून भारत जे प्रकल्प त्यावेळेला करत होता ते सगळे समाजाच्या कल्याणाचे प्रकल्प होते. कुठे हॉस्पिटल बांधून दे, कुठे शाळा बांधून दे, अफगाणिस्तानची नवी संसद भारताने बांधून दिलेली आहे, कुठे धरण बांधून दे, कुठे रस्ता बांधून दे, अशा पद्धतीचे प्रकल्प. आणि ते सुद्धा भारताने अफगाणिस्तानवर थोपवलेले नव्हते. अफगाणिस्तानचं सरकार जे सांगेल त्यानुसार आपण तिथे काम करत होतो. त्याच्यामुळे त्यांना एक गोष्ट माहिती होती की ही माणसं आपल्याला लुबाडायला येत नाहीयेत आणि शिवाय आपल्याला मदत करतात. म्हणजे औषधांपासून सगळी मदत, खाण्यापिण्यापासून सगळी मदत भारत अफगाणिस्तानला त्या वेळपर्यंत करत आला होता. ते सगळे जे दुवे आहेत ते पुन्हा एकदा सांधले गेल्याचं मोठं काम गेल्या 4 वर्षात झाल्याचं तुम्हाला दिसेल. आणि म्हणून आज ज्या वेळेला त्या देवबंदमध्ये जेव्हा आमिर खान मुत्तकी जातात आणि तेच अर्शद मदनी त्यांचं स्वागत करतात. कोणाचं स्वागत करतायत? जे मुत्तकी हे मोदी सरकारशी समेट करायला तयार नाही. नुसता समेट नाहीये हा, नुसता समेट नाहीये. तुम्ही ज्या बातम्या वाचल्या असतील त्या महत्वाच्या आहेत. त्याच्यामधली पहिली बातमी म्हणजे अशी की अमेरिकेने जी काय शस्त्रास्त्र तिथे सोडून गेलेले होते, विमानं सोडून गेले होते, ती विमानं सगळी त्यांनी निकामी करून ठेवलेली होती, म्हणजे त्यांचा काही उपयोग नव्हता. तीच विमानं ही पुन्हा कार्यरत करण्याचं काम जे होतं ते मोठं टास्क होतं. हे आव्हान भारतीय इंजिनियर्स आणि टेक्निशियन्सनी पेललं आणि ती सगळी आता पूर्ववत करून ठेवलेली आहेत. निदान ती वापरात येऊ शकतात इथपर्यंत त्यांची अवस्था आहे. त्याच्यावर अफगाणिस्तानच्या लोकांना ट्रेनिंग मिळालंय की नाही ह्याची मला कल्पना नाही, पण त्या व्यतिरिक्त सुद्धा आज अफगाणिस्तानमध्ये जी दुर्मिळ खनिज आहेत ती खनिज तुम्ही या आणि तिथे खाणकाम करा म्हणून तुम्हाला ओपन चेक आज अफगाणिस्तानच्या सरकारने भारताला दिलेला आहे. आणि अशा प्रकारची ही जी सगळी सहकार्याचं एक नवं युग तिथे तयार होताना तुम्हाला जे दिसतंय ते उगाचच झालेलं दिसणार नाही तुम्हाला. सर्वात महत्वाचं जर का मोठं पाऊल असेल तर अमेरिकन जे सोडून गेलेले होते बागरामचा एअरबेस, त्या एअरबेस वरती भारताला पाचारण करण्यात आलेलं आहे की तुम्ही या आणि हे सगळं मॅनेज करा, तुम्ही या आणि हे सगळं नियंत्रण करा. हा जो विश्वास निर्माण केला त्या तालिबानांच्या मनामध्ये, ही केवढी मोठी पायरी आहे लक्षात घ्या तुम्ही. टोटली व्होल्ट फेस, म्हणजे जर का आधी त्यांचं तोंड पश्चिमेकडे असेल तर ते आता थेट पूर्वेकडे झालेलं आहे. कट्टर मोदी विरोधक असलेला देवबंद आज मोदींशी सहकार्य करू इच्छिणाऱ्या मुत्तकींचं स्वागत करतो आहे आणि कुठेही कुठेही निषेधाचे सूर आलेले नाहीये. देवबंद मधली ही घटना जी आहे ती काय फाजलूर रहमानना हलवून टाकणारी वाटली नसेल. एक गुलाम वस्तानवी, एक छोटस पद त्याच्या नेमणुकीच्या निमित्ताने जे वादंग तयार झालेले होते ते पडसाद पाकिस्तानपर्यंत तेव्हा पोहोचले होते आणि महाशय धावत इथे आलेले होते. मग आता का नाही धावत आलेले? कारण आता कुठेही मतभेद नाहीये हे लक्षात घ्या. तेव्हा फजलूर रहमानना सुद्धा लक्षात आलेलं आहे की देवबंदनी जे काही केलं तो एकमताने केलेला निर्णय असू शकतो आणि म्हणून त्याच्यामध्ये कोणीही पडायला तयार नाही. काँग्रेसचा तिळपापड असा उगाच नाही झालेला, हल्लेले संपूर्ण व्यथित झालेले आहेत, त्यांना कळत नाहीये परिस्थिती कशी आटोक्यात आणायची आणि ही बाजी जी आहे ते मोदींवर कशी परतवता येईल. हे फाजलूर रहमान जे आहेत ना, त्यांची एक दुसरी कथा सांगते तुम्हाला आता.
अफगाणिस्ताननी जेव्हा पाकिस्तानवर हल्ला केला आता गेल्या आठवड्यामध्ये, म्हणजे आधी पाकिस्ताननी हल्ला केला आणि नूरवली मेहसूदला मारायचा प्रयत्न केला, ते जमलं नाही, तो सुटला, त्यांनी सांगितलं मी तिथे नव्हतोच म्हणून. त्यानंतर बदला, आम्ही बदला घेऊ असं अफगाणिस्ताननी सांगितलेलं आहे. आणि हे जे पश्तूनवाली नावाचं जे त्यांची रीती परंपरा आहे, ज्याला आपण त्यांचा धर्म आहे तो असा आपण म्हणू की ते त्यांचे काही नीती नियम आहेत त्यानुसार ते वागतात. ते जेव्हा बदला घेऊ म्हणतात तेव्हा ते एक पिढी नाही, दोन पिढ्या नाही, 100 वर्ष झाली तरी तो बदला घेतल्याशिवाय राहत नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्या पाकिस्ताननी आपल्या पायावरती धोंडा कसा पाडून घेतलेला आहे हे त्या एका शब्दातून तुम्हाला दिसून येईल. ही अवस्था जेव्हा आली त्यावेळेला फाजलूर रहमान उठले आणि ते कुठे गेले? पाकिस्तानी सैन्याच्या मुख्यालयात गेले, GHQ तिथे गेले, जनरल हेडक्वार्टर्स, आणि तिथे जाऊन त्यांनी एक महत्वाचा संदेश दिला पाकिस्तानच्या सैन्याला, त्यांचे जे वरिष्ठ नेतृत्व आहे त्यांना सांगितलं, एक लक्षात ठेवा की तुम्ही जोपर्यंत भारत विरोध हा अजेंडा चालवताय तोपर्यंत आम्ही सगळे एकत्र आहोत, पण तुम्ही जर का अफगाणिस्तान विरोध म्हणाला तर तुमच्यासोबत नाही येऊ शकत. हा महत्वाचा संदेश फाजलूर रहमानचा तो मेंदूत शिरायला पाहिजे. तो मेंदूत जर का त्या पाकिस्तानी लष्करी वरिष्ठ नेतृत्वाच्या गेला तर काहीतरी होईल, पण तो जाण्याची शक्यता शून्य आहे. हे फाजलूर रहमान हे अत्यंत विचित्र व्यक्तिमत्व आहे, त्याच्याबद्दल परत कधीतरी आपण आणखी खोलामध्ये बोलू. पण आज वस्तानवींची आठवण मला अशासाठी आली की कुठून कुठे आलो बघा, कुठून कुठे आलेलो आहोत. आणि म्हणून मोदी है तो मुमकिन है आपण म्हणतो ते उगाचच नाही म्हणत. आणि हे सगळं घडवून आणणारे कोण आहेत हा शेवटचा पंच आहे आजच्या व्हिडिओचा. IC 814 विमानाचं अपहरण आठवत असेल तुम्हाला. त्या अपहरणाच्या वेळेला भारत सरकारला ते जे अपहरणकर्ते होते आणि त्यांची ऑर्गनायझेशन होती त्यांच्याशी बोलणी करायची पाळी आलेली होती. तेव्हा परिस्थिती अशी होती की अफगाणिस्तानात आपली वकिलात सुद्धा नव्हती, म्हणजे कोणाशी संपर्क साधायचा हेही माहिती नव्हतं. आणि त्यावेळेला मग तालिबानांचे काही प्रतिनिधी, ह्या त्या कट्टरपंथी संघटनांचे प्रतिनिधी आणि आपली काही माणसं गेली होती. त्याचं नेतृत्व होतं अजित डोवल यांच्याकडे. ते त्यावेळेला IB मध्ये प्रमुख पदावरती होते आणि प्रमुख म्हणजे ह्या निगोशिएशन टीमच्या. तर ते करत असताना जेव्हा डोवल तिथे गेले त्यावेळेला तालिबानांकडून, त्याही वेळेला मुत्तकी हे मिनिस्टर होते, तत्कालीन तालिबानांच्या काळामध्ये. आणि ते तिथे येत होते. ती पर्सनल ओळख आहे दोवल आणि मुत्तकी यांची. ती कुठून कुठपर्यंत ताणत आणली आहे बघा, कुठून कुठपर्यंत. 1900 मला वाटतं 98 साली ते अपहरण झालं आणि आज आपण 2025 मध्ये आहोत. पण माणूस रिलेशन्स कशी ठेवतो, एकदा त्या माणसाशी त्याचा एकदा त्याला तो ताडून घेतात ते की हा माणूस कुठे काय आणि कशा बाबतीमध्ये आपल्याला उपयोगी पडू शकतो आणि त्या दृष्टिकोनातून ते रिलेशन्स ठेवतात. ती रिलेशन्स आज तुम्हाला कामी आलेली आहेत. तेव्हा कट्टर, आज जे कट्टर मोदी विरोधक तुम्हाला दिसतात ना, डोनाल्ड ट्रम्प, ते सुद्धा एक दिवस येतील आणि इथे स्तुती करायला लागतील, तेव्हा तुम्हाला आश्चर्य वाटायला नको, कारण परिस्थितीमध्ये आमूलाग्र बदल घडवून आणण्याचं जे कसब आहे ते फक्त देवारे मोदींकडे आहे आणि त्यांना खरोखर साष्टांग नमस्कार घालावा असं वाटतं याच्यात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.